नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी ती म्हणजे आता राज्यात जो अवेळी व अवकाळी पाऊस सुरू आहे त्यासंबंधी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता या सर्व शेतकऱ्यांनाही मदत जाहीर झालेली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरसकट मदतही मिळणार आहे. या संबंधीची संपूर्ण माहिती आता आपल्याला माहिती आपण व्हिडिओच्या पुढे मध्ये बघणार आहोत की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर ती कोणती माहिती आहे हे संपूर्ण माहिती आता पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आता राज्यात सुरू असलेल्या अवेळी व अवकाळी पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे बाजरा असो, त्याचबरोबर आपण बघितलं भुईमुग असो, मका असो, अशा बऱ्यापैकी आणि गहू असो, या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा निसर्गाच्या अभावी आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या हातातून गेलेला आहे. आता ह्या शेतकऱ्यांना सरसकट ही रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता या शेतकऱ्यांना जी रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केल्या जाणार आहे. त्या संबंधीची संपूर्ण माहिती पुढे सविस्तर एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या जिल्ह्यात जर आता पाऊस सुरू असेल किंवा अवेळी पाऊस पडला असेल आणि गारामुळे किंवा विजामुळे जर तुमच्या शेतीचं नुकसान झालेलं असेल तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा ही रक्कम आता मिळणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर प्रामुख्याने जे महत्त्वाचे जिल्ह्यांचा समावेश आहे तो म्हणजे विदर्भातील, पूर्व विदर्भातील जिल्ह्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. या सर्व शेतकऱ्यांना आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं उत्तर महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्याला तातडीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे आणि किती रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या जिल्ह्यात जर नुकसान झालेलं असेल आणि तुमचं हातातोंडाशी आलेलं पीक जर गेलेलं असेल तर त्यासंबंधी तुम्हाला काय करावे लागेल ही संपूर्ण माहिती पुढे त्यांनी सविस्तर सांगितलेली आहे आणि कोणकोणत्या आणि कशा पद्धतीच्या पिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. जर आपण जिल्हे बघितलं शेतकरी बांधवांनो तर एकूण 16 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश हा करण्यात आलेला आहे. विदर्भातील जर बघितलं आपण तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं जालना असो, संभाजीनगर असो, त्याचबरोबर नाशिक असो, कोल्हापूर असो, सातारा, सांगली, त्याचबरोबर आपण जर पुढे बघितलं सिंधुदुर्ग, या सर्व जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता ही रक्कम मिळणार आहे. म्हणजे ही जर रक्कम आपण बघितलं तर हेक्टरी 26,300 रुपये एवढी मदत ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याचबरोबर जर आता आपण बघितलं तर पुढे काय म्हणतात एकनाथ शिंदे साहेब, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आता जास्त वेळ न घेता आपण बघूया काय म्हणतात एकनाथ शिंदे साहेब.
पाऊस झालाय मराठवाड्यामध्ये, प्रचंड नुकसान झालंय, राज्यात प्रचंड नुकसान झालंय.
गारपीट आणि अवकाळी पावसामुळे बरंच नुकसान झालेलं आहे.
पंचनाम्यासाठी काही चित्र दिसत नाहीये. शेतकरी हवालदिल आहे, फळबागांचंही नुकसान आहे.
सर्व कलेक्टरना सूचना गेलेल्या आहेत की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोललेत. आता मी या संभाजीनगरच्या कलेक्टरसह मी स्वतः बोललो आहे आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आपलं महायुतीचं आहे. त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे ते सरकार करेल.